CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
देव तारे त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे भरधाव येणाऱ्या ऑटोची पलटी, योगायोगाने जीवितहानी नाही. शुक्रवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान हडको बालाजी मंदिर कमानसमोर मेन रोड हडकोकडून मेन रोडने एक भरधाव ऑटो आला व स्वतः पलटी झाला. योगायोगाने त्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु त्या घटनास्थळाच्या बाजूला इंग्लिश स्कूल आहे, किराणा दुकाने आहेत, स्टडी पॉईंट आहे, बालाजी मंदिरची कमान आहे. त्यामुळे रस्ता नेहमी मुंग्यासारखा गजबजून असतो. परंतु योगायोगाने त्यावेळेस जेव्हा भरधाव ऑटो आला, ही सकाळची वेळ असल्यामुळे रहदारी कमी होती. भरधाव वेगात आलेल्या ऑटोला पाहून बरेच जण चटकन बाजूला झाले. ऑटो जास्त वेगात असल्यामुळे जाग्यावरच पलटी झाला. क्षणाचाही विचार न करता रस्त्यावर असलेल्या तरुणांनी तो ऑटो उचलून उभा केला व चालकास बाजूला बसवले. परंतु चालक हा नशेत असल्यामुळे तो कोणाचेही ऐकत नव्हता. सर्वांना अरेरावीची भाषा बोलत होता. तेवढ्यात त्या ठिकाणी शिवसेना नांदेड जिल्हा अध्यक्ष विनय भाऊ गिरडे घटनास्थळी पोहोचले आणि झालेला प्रकार पाहून ऑटो ड्रायव्हरला विचारपूस केली असता त्यांना देखील तो ड्रायव्हर आरेतुरीची भाषा करत होता. तेव्हा जमाव संतापला, तर काही तरुण ऑटो चालकावर रागावली. परंतु विनय पाटील गिरडे यांनी सर्वांना समजून सांगितले की हा नशेत आहे, हा बोलत नाही तर याच्या पोटातली बोलत आहे. तरी पण बरेच जण त्या ऑटो ड्रायव्हरच्या बोलण्याला पाहून रागात येत होते. तर ऑटोच्या मागील सीटवर एक अर्धी दारूची बाटल होती, परंतु शांततेत पूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न विनय भाऊ गिरडे यांनी केला व लगेच ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवले. तात्काळ घटनास्थळी पोलीस कर्मचारी येऊन घटनास्थळावर ऑटो चालकास विचारपूस करून पोलीस स्टेशनकडे घेऊन गेले. यामुळे संतप्त जमावाच्या हातून मद्यधुंद ऑटो ड्रायव्हर धुलाईपासून बचावला. परंतु जर या ठिकाणी गर्दीत ऑटो खाली चिरडून एखाद्याची जीवितहानी सुद्धा झाली असती, परंतु देव तारे त्याला कोण मारे या म्हणीप्रमाणे त्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर विनयभाऊ गिरडे यांनी घटनास्थळी धाव घेतल्यामुळे घटनास्थळीची परिस्थिती आटोक्यात आली. पलटी झालेल्या ऑटो ड्रायव्हरची बोलण्याची भाषा पाहून प्रत्येकजण बाप रे म्हणत होते. खरोखर जेव्हा पॅसेंजर घराच्या बाहेर निघतो तेव्हा तो लगबगीने ऑटोत बसतो, परंतु जर अशा प्रकारे ऑटो चालक जर दारू पिऊन ऑटो चालवत असतील, यामुळे ऑटो चालकाच्या तर जीवाला धोका असतोच, परंतु जे प्रवासी ऑटोत बसले आहेत त्यांना देखील धोका होतो. प्रशासनाला विनंती आहे, अशा प्रकारे दारू पिऊन कोणताही ड्रायव्हर ऑटो चालवू नये याची दक्षता घ्यावी, तरच होणाऱ्या घटनेत आळा बसेल.